तुला वेगळं ताट करून पाहिजे असेल तर आम्ही त्याला तुला मदत करतो, पण आमच्या ताटामध्ये येऊ नको.
ते वेगळं कसं घ्यायचं? जे ओबीसी आरक्षणाचंच नोंदी सापडल्या त्यांना तिथंच मिळणार ना, वेगळं का?
जरांगे पाटील यांनाही मी असं समजावून सांगितलंय की तुम्ही राजकारणासाठी करणार असाल तर फार चांगलं आहे, का की ही सडलेली नेतृत्व जे आहे, ज्याचा असणारा उल्लेख आता असणारा शेंडगेंनी केला, टीपी मुंडेंनी केला, हे सडलेलं जे नेतृत्व आहे हे त्यांच्याही समाजाला असणारा न्याय देत नाही आणि आपल्यालाही असणारा न्याय देत नाही. त्या जरांगे पाटलाच्या निमित्तानं असणारा नवीन नेतृत्व येणार असेल तर त्याला आपण असणारं स्वागत केलं पाहिजे, पण त्याला असणारं सांगितलं पाहिजे, बाबा रे आमच्या ताटामध्ये येऊ नको, बाबा रे तू आमच्या ताटामध्ये येऊ नको, तुला वेगळं ताट करून पाहिजे असेल तर आम्ही त्याला मदत करतो, तुला वेगळं ताट करून पाहिजे असेल तर आम्ही त्याला तुला मदत करतो, पण आमच्या ताटामध्ये येऊ नको. आणि म्हणून मी मुंबईच्या सभेमध्ये म्हटलं की ओबीसीचं ताट वेगळं आहे आणि गरीब मराठ्याचं ताट वेगळं आहे, हे आपण असताना लक्षात घ्या.
नाही नाही, आंबेडकर साहेबांना माझीच अशी विनंती आहे की ज्या मराठा समाजाच्या नोंदी ओबीसी आरक्षणात सापडल्या ते वेगळं कसं घ्यायचं? जे ओबीसी आरक्षणाचंच नोंदी सापडल्या त्यांना तिथंच मिळणार ना, वेगळं का? हा, आमच्या काही नोंदी सापडल्या नाहीत, काही नाहीच आहे, मग म्हणलं तर ते जर म्हणले तर मग ठीक आहे की मराठ्यांची मागणीच खोटी आहे किंवा तुम्ही बळजबरीनं म्हणताय द्या तिथं. आमच्या नोंदी सापडल्या 54 लाख, मग आम्हाला तिथंच मिळणार ना, काही केलं तरी तिथंच मिळणार आणि आम्ही तेच घेणार आहेत.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.